तर आज हे घेऊन आले होते केळी आणि सोबतच चिकन देखील घेऊन आले होते. मग अगोदर मी हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये टाकलं मीठ, सोबतच यामध्ये एक चमचा हळद घातली आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर बाळ झोपलं आहे, त्यामुळे मी हे असंच हळद मीठ लावून ठेवलं आणि झाकून ठेवलं मॅरिनेशन करण्यासाठी. तर बाळ झोपलं आहे, कारण कुकर लावला की कुकरच्या आवाजाने ते लगेचच उठतं. त्यामुळे म्हटलं त्याला अगोदर पीठ मळून घेऊया, चपातीची तयारी करूया. पीठ मळून झाल्यानंतर बघा इथे तेलाचा पाऊच होता, यामध्ये मी ही कणिक टाकली आणि स्वच्छ अशी या तेलाच्या पाऊचमध्ये पुसून काढली. यामधलं जे काही तेल आहे ते पूर्ण पिठाला लागलं. तर तुम्ही देखील ही काटकसर करता का ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्यानंतर हा पिठाचा गोळा होता तो व्यवस्थित असा मळून घेतला. त्यानंतर मग वाटण बनवायला घेतलं. मग इथे कोथिंबीर, लसूण, अद्रक सर्व व्यवस्थित असं निवडून बाळ उठल्यानंतर मग मी हे मिक्सरला बारीकसर असं वाटून घेतलं, कारण मिक्सरचा जरी आवाज आला तर तो पटकन लगेचच जागा होतो. त्यामुळे मग तो उठल्यानंतर मी ते वाटण बनवून घेतलं आणि मग इथे लगेचच पटापट अशा चपात्या लाटून घेतल्या. सर्व चपात्या बनवून घेतल्या आणि मग चिकन शिजवायला घेतलं. त्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक पळी तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा अगदी लालसर असं होईपर्यंत तळून घेतला. त्यानंतर हळद मीठ लावलेलं चिकन यामध्ये घातलं, व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि मग यावरती एक ताट झाकून ठेवून त्यावरती एक तांबे पाणी ओतून घेतलं आणि गॅस लो करून ठेवला आणि या पाण्याला छान अशी वाफ आली की हे पाणी मी चिकनमध्ये ओतलं आणि मग चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि मग याचं झाकण लावून घेतलं आणि याच्यात चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या करून हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घेतलं. तर बघा इथे चिकन छान असं शिजलेलं आहे. मी फक्त हे चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि बाळासाठी देखील थोडंसं काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर मग इथे मस्त अशी रेडी आहे सुकं चिकन आणि मसाला ग्रेव्ही. तर या जेवायला हे जी भाजी आहे ते मी अजिबातच बनवलेली नाही, तर ही भाजी आहे ती माझ्या मिस्टरांनी बनवलेली आहे. त्यांना खूप मस्त प्रकारे चिकनची भाजी बनवता येते, त्यामुळे ही भाजी त्यांनी बनवली. मग मी इथे माझ्यासाठी एक भाकरी बनवली, ज्वारीची भाकरी. मला नॉनव्हेज असेल तर भाकरी खायला आवडते आणि त्यांना चपाती. चला तर मग या जेवायला आणि व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब.